नमस्कार, हवा कुणाची या बोलभिडूच्या खास कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आता आम्ही पोहोचलेलो आहोत पंढरपूर इथं. पंढरपूर म्हणजे महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी, जे आराध्य दैवत आहे विठ्ठल. पंढरपूर यात्रेचं शहर आहे. पंढरपूर हे सोलापूर मतदारसंघामध्ये येतं, म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये सोलापूर हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि मोहोळ पंढरपूर जो भाग आहे तो देखील या मतदारसंघाचा भाग आहे. आणि इथं प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते अशी ही रंगतदार लढत आहे. सोलापूर शहरामध्ये आपण बघितलं लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, पण पंढरपूर शहराचा विकास झालेला आहे का? पंढरपूरमध्ये कुणाची हवा आहे? आपल्यासोबत काही नागरिक आहेत, काही कार्यकर्ते आहेत, या परिसरातले काही दुकानदार, सगळ्यांशी आपण बोलणार आहोत. आपण सुरुवात करूया. मला सांगा, सोलापूर शहराचा महत्त्वाचा भाग आहे पंढरपूर, म्हणजे लोकसभा मतदारसंघाचा, आणि जे दोन उमेदवार आहेत प्रणिती शिंदे ते सोलापूरचेच आहेत आणि सातपुते ते आपल्या जिल्ह्यातले आहेत.
जिल्ह्यात.
स्थानिक विरुद्ध बाहेरचा असा एक तिथं वाद सुरू आहे. गेली दहा वर्ष सोलापुरामध्ये मोदींच्या लाटेवरती जे खासदार निवडून आले ते निष्क्रिय ठरले म्हणून उमेदवार बदलले अशी चर्चा आहे. पण पंढरपूरचं काय ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये पंढरपूरचा विकास झाला आहे का या दहा वर्षात, किंवा त्याच्या आधी मनमोहन सिंग सरकार असताना का पंढरपूरच्या विकासाकडे दुर्लक्ष झालं नाही?
अ, आता देऊळ भागात तर रामभाऊ सातपुतेंना आहे पाठिंबा. आम्ही तर रामभाऊंना देणार आहे मतदान.
हां, पण एकंदरीत विकासाचं काय, पंढरपूरचा विकास झाला आहे का असं म्हणायचं? पंढर का पंढरपूरकडे दुर्लक्ष होतंय?
दुर्लक्ष नाही आहे, विकासच चालू आहे सध्या.
बरं बरं
फक्त देऊळ भागात विकास राहिले ते पण चालू आहे, होईल हळूहळू.
रामभाऊ सातपुते का
रामभाऊ बी जे पीचे.
बीजेपी? बरं, म्हणजे भाजप, पण तुम्ही त्यांच्याकडं
रामभाऊंना दिलं तर मोदी केंद्रात येतील ना.
ओके, रामभाऊला देतो, मोदी केंद्रात येते, म्हणजे मोदीसाठी म्हणून तुम्ही रामभाऊला देताय, म्हणजे ही निवडणूक परत मोदी विरुद्ध राहुल अशीच तुम्हाला वाटते?
हा हा हो.
तुम्ही सहमत आहात का की रामभाऊला मत दिलं म्हणजे मोदींना मत दिलं? पण इथं दहा वर्ष गेली जो भाजपचे खासदार होते त्यांनी विकास केला आहे का? मग केला असेल त्यांना बदललं का वारंवार? दोन प्रत्येक वेळी नवीन उमेदवार कारण?
च्या अगोदर काँग्रेसचे संदीपानजी थोरात होते, ते सलग पाच सहा वेळा निवडून आले तिथून.
हो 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 माहिती मला आठवते. हो
ते त्यावेळेसही होतेच ना ते.
हो
मग आता त्यावेळची परिस्थिती, यावेळची परिस्थिती, आता यावेळेस जरी ते नसले तरी निश्चित प्रकारे इथे जे काही आताच्या घडीला जे पाहिजो पाहिजे विकास तो बऱ्यापैकी चालूच आहे, तो चालूच आहे.
बदल हां हां चालूच आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही की विकास थांबलेला आहे, जरी खासदार जरी निष्क्रिय असले किंवा खासदार जरी बदलले असले तरी?
हा विकास थांबलेला नाही.
काय विकास केलाय सांगा मला, काय पंढरपुरामध्ये काय आलं?
आता बऱ्याच प्रमाणामध्ये पाण्याची जी समस्या होती त्या ब वारंवार जे त्यांनी आलटून पलटून पाईपलाईन पण व्यवस्थित केलेले आहे पाण्याचा, ड्रेनेजचंही व्यवस्थित सक्सेस झालेलं आहे आणि रोड लाईट पण आहे व्यवस्थित.
हम्म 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 आहे. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की काय विकास खंड नाही पडला. मला सांगा की तुमचं काय म्हणणं आहे, पंढरपूरचा विकास झालाय का आणि कुणाची हवा आहे? सातपुतेंची हवा आहे का आता प्रणिती शिंदे स्थानिक लेख विरुद्ध बाहेरचा अशी पण एक चर्चा आहे?
स्थानिक लेख असं म्हणता येणार नाही त्यांना, पण शिंदेसाहेब सुद्धा बाहेरनं आलेले आहेत आणि शिंदेसाहेब बाहेर जाऊन निवडणूक सुद्धा लढवलेले आहेत. हा मतदानाचा लोकशाही आहे, कोण कुठेही, मी उद्या जाऊन कुठेही निवडणूक लढवू शकतो. असं स्थानिक आणि परके हात काय बोलायचा विषय नाही. ही लिंबू टिंबू टीम झाली, स्थानिक विरुद्ध असं बोलण्यात काय अर्थ नाही.
मुद्दे काय आहेत मग या निवडणुकीचे?
निवडणुकीचे मुद्दे म्हणजे मोदी फक्त, आमचा विकास आहे.
मोदीच परत.
मोदी म्हणजे किती कायदे केलेले आहेत नवीन, किती कामं केलेले आहेत, पाण्याची सुविधा असेल, कितीतरी हजारो.
सोलापुरात आठ आठ दिवसाला पाणी येते, आता ठीक आहे, पंढरपूरचा वेगळा वेग, सोलापुरामध्ये सात आठ दिवसानंतर पाणी येते.
सोला सोला आहे ना प्रश्न मार्गी लावतात. आता सोलापूरचा पाण्याचा प्रश्न तुम्ही म्हणला बरोबर आहे, त्याच्यावर त्याचं नियोजन चालू आहे. काय माझ्या अंदाजे काहीतरी पंधरा हजार कोटीची योजना आहे काहीतरी सोलापुरात, मला माहिती नाही पण अंदाजे तेवढी कोटीची योजना काहीतरी सोलापुरात राबवली जाणार आहे. त्याचबरोबर एअरपोर्ट असेल, तिथल्या उद्योजकाला उद्योगाला होईल ना आता ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्ये ह्या ऑगस्टमध्ये एअरपोर्टचं उद्घाटन होणार आहे.
पण नाही झालं एअरपोर्ट दहा वर्ष, चिम चिमणी चिमणीवरनं एअरपोर्टचा विषय झाला.
त्या उद्घाटनाला तुम्हीच तिथं असणार आहेत. त्यांचं जाहीरनाम्यात भाजपच्या आहे ऑगस्टमध्ये एअरपोर्टचं उद्घाटन आहे, मग चालणार ना.
मोदी कार्ड परत चालणार चालणार. सहमत आहात का तुम्ही? सहमत आहात का यांच्या मुद्द्याशी की मोदीच चालणार परत? मोदींनी कामं केलेले, विकास केलेले, भले सात आठ दिवसांत पाणी येत असेल, भले एअरपोर्ट जे आहे ते झालं नसेल, चिमणीवरनं तुम्हाला आठवत असेल वाद आहे, हे सगळे म्हणतात की सातपुतेच येणार.
एअरपोर्टच्या विमानं बघून आमच्या माना आता मोडून गेलेत आणि गेले तर दहा वर्ष मोदीकडे बघून जे लोकांनी मतदान टाकलं, ह्या जिल्ह्याचा आणि पंढरपूर शहराचा कोणताही विकास झाला नाही. जर विकास झाला असता तर भाजपला उमेदवार बदलायची वेळ भाजपवर आलीच नसती. आज जर यांना विचारलं की मोदीनं काय विकास केला तर पाच विकासाची कामं सुद्धा यांना सांगता येत नाहीत. तर बघतोय की किती सरकार निष्क्रियपणे काम करतंय. पंढरपुरात नमामी चंद्रभागे भागेसारखा प्रोजेक्ट आहे, तो पूर्ण झाला नाही. युवकांच्या हाताला रोजगार नाही. आज कॅरिडॉरसारखा इथं प्रोजेक्ट भाजपच्या वतीनं राबवला जातोय. कित्येक वारकऱ्यांच्या किंवा दुकानदाराच्या पोटावर आज पाय दिला जातोय, त्याच्याबद्दल कोण बोलायला तयार नाही. केवळ मोदीकडे बघून मतं जर तुम्ही टाकणार असाल तर जे खासदार तुम्ही निवडून देता ते संसदेत साधं बोलत सुद्धा नाहीत, मग काय मोदीकडे बघून मतं तुम्ही टाकणार आहे? बघतोय की तुम्ही सोलापूर जिल्ह्यात त्यांना उमेदवार भेटत नव्हता, त्यामुळे दुसऱ्या मतदारसंघातल्या आमदारांना उमेदवार करावा लागला. ही ज्यांची निष्क्रियता आहे. आज सोलापूरला पाणी नाही, कुठल्याही गावात एम I D C नाही, शेतकऱ्यांचेही तेच हाल आहेत. मग सरकार जर दहा वर्षांचा विकास कामं एवढी होती तर त्यांना उमेदवार बदलावा लागला नसता. आणि जे विमानसेवेचं सांगता गेले दहा वर्ष विमानसेवेचं आश्वासन देत आहे. विजयदादा उपमुख्यमंत्री असताना विमानसेवेचा आराखडा मंजूर झाला, पण आज विमानसेवा कुठेही उडताना दिसत नाही. विमानसेवा म्हणजे म्हणतात विमानं उडतील उडतील, गेले दहा वर्षे आम्हाला आश्वासन देत आहे.
तुमच्याकडे येतो मी, उत्तर द्या तुम्ही याचे, पण तुम्ही सांगा,
पंढरपूरला जिल्ह्याला यांनी निष्क्रियपणे काम करून बदनाम करण्याचं काम केलंय.
तुम्ही दोन्ही बाजू ऐकलेल्या आहेत आता. म्हणजे यांचं म्हणणं आहे की काय मोदींनी विकास केलेला नाही, उलट रखडवलेला विकास आहे. यांचं म्हणणं आहे की नाही, मोदींनीच विकास केलेला आहे.
दहा वर्ष नरेंद्र मोदीच्या चेहऱ्याकडे बघून सोलापूर मतदारसंघामध्ये खासदार निवडून दिला.
पहिले दोन्ही खासदार निष्क्रिय झाले म्हणून त्यांना सातत्यानं भाजपला नवीन खासदार द्यावा लागला. आत्ता मतदारसंघामध्ये एकही लायक उमेदवार नसल्यामुळं आया रामाला इथं सातपुते नावाच्या माणसाला इथं आणून उभा केलेला आहे. हा सातपुते पूर्वी किंवा ह्याच्या आत्ता सध्या विद्यमान आमदार आहे, तिथं एकही चांगलं काम गेल्या पाच वर्षामध्ये त्यानं करू शकलेलं नाही आणि त्यांच्याकडे अजेंडा कुठला नाही, विकास कामाचं काही बोलत नाही. दहा वर्षात कुठला विकास केला नसल्यामुळं त्यांच्या पूर्वीचे दोन्ही खासदार ह्या सातपुत्यांच्या प्रचाराला कुठेही दिसत नाहीत. ह्या जिल्ह्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे, मराठा इफेक्ट सगळ्यात मोठा जाणवला जाणार आहे. त्यामुळं भाजपचा पराभव हा आता इथंच निश्चित होतोय, कारण की जरांगे पाटलाचा इफेक्ट फार मोठा आहे.
तुम्ही तो सांगितला. मला सांगा, दुसरीकडे वंचितचा उमेदवार नाही आहे, वंचितच्या उमेदवारांनी माघार घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केला, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
हां,
गेल्या बारीनं वंचितनं जवळजवळ पावणे दोन ते दोन लाख मतं आंबेडकरांनी घेतले होते, प्रकाश आंबेडकरांनी.
त्यामुळे सुशीलकुमार शिंदे फटका बसला होता.
त्यामुळं आणि एम I एमची मतं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आत्ता प्रणिती शिंदे हे साधारणतः दीड ते दोन लाख मतांनी निवडून आलेल्या आहेत, म्हणायला काय हरकत नाही.
आहे तुम्हाला तुम्ही काय तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबद्दल?
स हे मला वाटतं की भाजप हा एक नंबर पक्ष आहे. भाजपनं प काँग्रेसनं पंच्याहत्तर वर्षात काहीच केलं नाही. मोदी पंतप्रधान झाल्यापासून दुष्काळ पडला नाही. दहा वर्ष झालं दुष्काळ दुष्काळ कुठं पडला आहे?
दुष्काळ पडला नाही
पाऊसच पडतोय.
हे अंधभक्त आहे,
आता ह्या वर्षी
आता या या
अंधभक्त
ह्या
वर्षी काय आहे?
अंधभक्त अंधभक्त आहेत.
वर्षी फक्त ह्या वर्षी दुष्काळ पडला आहे. तुम्हाला ऐका की तुम्हाला एक तर सांगतो, मी आता शेतकरीच आहे.
चष्मा मोदी चष्मा लावून आले, मोदी चष्मा घालून आले,
प्रत्येकाचा माल पिकतोय, माल विकला पाहिजे. प्रत्येकानं पिकलं कसं विकणार? दुसरी गोष्ट, पानपट्टीला ताकद नाही, लाईट बिलला ताकद नाही, परत हायवे, नॅशनल हायवे दिले तर
मोदी चष्मा आहे.
नाही, तुम्ही शेतकरी आहे म्हटला, मला सांगा शेतकऱ्याला कुठं पैसा आहे? सोयाबीनला कुठं पैसा आहे?
अहो साडेतीनशे रुपये एफ आर पी वाढवले.
कांदा कांदा
आता सगळ्यांनी जर कांदा लावला तर कांद्याला भाव काय येणार आहे?
कुठल्या
पण निर्यात
बरं,
जिल्ह्यातले आहेत?
बंदी काय करता तुम्ही?
आता काय झालं सांगतोय का?
भाव मिळाला की तुम्ही निर्यात बंदी करता.
चीन ऐका, चीन ऐका, चीन, नेपाळ ह्या राज्यांनी काय केलं, पहिल्यांदा आपल्याला अडवणूक केली होती.
कुठल्या जिल्ह्यातले साडेतीन हजार रुपये?
त्यांची पिळवणूक करण्यासाठी मोदींनी जरा थोडं निर्यातबंदी थांबवली होती. आम्ही बातम्या जरा ऐकतोय. आम्ही मोदी फॅन आहे. का फॅन आहे की मोदीनं खरंच विकास केला आहे.
केलाय.
नॅशनल हायवे केले तर आता तुम्ही सगळे जी एस टी वाढवली हे म्हणताय, त्या टायमात शेहेचाळीस टक्के शेहेचाळीस प्रकारचे जी एस टी होते, टॅक्स होतं, भरपूर विकास केला आहे. सध्याला सांगतो आम ग्रामीण भागात शेतकरी, प्रत्येक शेतकरी ही मोदी या पाठीमागं आहे. फक्त ही वारं आता मंत्री नाही, आता आरक्षण आम आता प्रत्येक समाजाला आरक्षण नाही. आरक्षणाविषयी हित घेऊ नका. विकास करायचा असला तर मोदी या पाठीमागं जावा.
तुम्ही ऐकताय चर्चा, सहमत आहे का तुम्ही? मोदींनी विकास केलाय खरं आहे का?
मग अहो कुळूच आहे
असं काय मला वाटत नाही.
नाही ना?
मी प्रशासन.
महागाई
गोरगरीब मारायला लागले, गॅसचे भाव, पेट्रोल, डिझेल, सर्वसामान्य जनता मरते. तुम्ही चार देता आणि दहा रुपये वसूल करताय.
म्हणजे महागाई आहे.
महागाई आहे शंभर टक्के.
हे हे म्हटले होते गॅस स्वस्त देऊ, हे म्हटले होते पेट्रोल डिझेल स्वस्त देऊ,
नाही नाही, सगळं लबाड आहे. गोरगरिबासाठी काय नाही मोदीचं काम नाही.
नाही. मग यावेळेस त्याचं प्रतिबिंब दिसणार का? मत मतदानामध्ये दिसणार का?
नाही, काँग्रेसला मतदान दिसणार की हे शंभर टक्के येणार की शंभर टक्के.
मतदानात दिसणार. हे हे मुद्दे येणार, महागाई, बेरोजगार वगैरे.
तुम्ही ऐकला आता कुठे गेले हे? तुम्ही ऐकला आता बघा, हे म्हणतायत की शेतकऱ्यांसाठी मोदींनी काय केलेलं नाही, महागाई महागाईचं काय, बेरोजगारीचं काय, पेट्रोल डिझेलचं काय, गॅसचं काय.
शेतकऱ्यांसाठी सहा हजार रुपये वर्षाला, शेतकऱ्यांसाठी सहा हजार रुपये पेन्शन योजना आहे. सहा हजार रुपये असे देशातले जवळपास साडेतीन कोटी शेतकऱ्यांना ह्या पेन्शनचा लाभ आहे. सहा हजार रुपये राज्य सरकार, सहा हजार रुपये केंद्र सरकार, असे बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याला पेन्शन आहे. शेतकऱ्याला एक रुपयात विमा कुठं आधी उतरलाय का हो काँग्रेसनं? सहा हजार रुपये विम्याला लागत होते. ही शेतकऱ्याचं सांगते, मी शेतकरी नाही आहे पण मी माहिती घेऊन सांगतोय. सहा हजार रुपये विम्याला लागायचे काँग्रेसच्या काळात. मोदी साहेबांनी एक रुपयात विमा उतरवला आहे आणि एक रुपयात विमा एकरी अडीच लाख रुपयाचा आहे. माहिती घ्या, असं वेड्यासारखं वेंदळ्यासारखं बोलू नका. ऐका माझं पूर्ण ऐका. विकास केला नाही म्हणतात. ह्यांचेच उमेदवार प्रणितीताई सोलापूरवरनं येतात, एक तासात येतात साहेब पंढरपूरला, पन्नास मिनिटात. तो हायवे नितीन गडकरींनी बांधलेला आहे. सोलापूरवरनं अक्कलकोटला जातात, एक मिनिट ऐका, अक्कलकोटला जातात तीस, ठीक आहे सुशील कुमार, त्याच्यावर आम्ही काहीतरी केलंय का नाही ती पुढचं अक्कलकोटला केलं असेल, तीस पस्तीस मिनिटात अक्कलकोटला जातात. बरं ठीक आहे, नितीन गडकरींनी दीड लाख किलोमीटरचं जाळं विणलेलं, त्याचं काय?
ज्या शेतकऱ्याच्या सन्मानाबद्दल ही गोष्टी करतायत, शेतकऱ्यांवर लाठीचार सुद्धा करणार हेच सरकार आहे, हे सुद्धा आपण विसरलं नाही पाहिजे. जे पंजाबचे शेतकरी दिल्लीला तिथं जाऊन बसले होते त्यांच्यावर गोळीबार करणार सुद्धा हेच सरकार आहे ना. ह्या सुद्धा गोष्टी बघितल्या पाहिजे. ज्या पद्धतीनं विमा योजना फसली.
घेत येत तुमच्याकडे.
मला एकच बोलायचं आहे, कांदा फक्त निर्यात बंद केली काय, मग आज चार हजारावर कांदा कितीवर आला?
बरोबर
दीड हजारावर आला.
बरोबर
मग ती कांदा सहा हजारावर टिकला असताना
बरोबर. किती नुकसान झालं याच्यामुळं?
चार लाखात चार लाखाचं नुकसान झाले.
जवळपास नाही किती पूर्ण आपल्या महाराष्ट्रात जर बघायला गेलं तर हजार म्हणजे ला हजारो कोटी लाखो कोटी नुकसान झालं.
ती किती तर सांगता येणार नाही,
त्यामुळे तुमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या हिताचं काही केलेलं नाही.
काही केलेलं नाही.
शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे, शेतकऱ्यांसाठी काहीच केलेलं नाही. अठरा हजार जी एस टी घ्यायचे आणि सहा हजार रुपये द्यायचे, हा धंदा मोदीने, जे गुजराती माणूस जसा व्यापारी आहे त्या पद्धतीनं लोकांना येड्यात काढायचं काम केलेलं आहे. आणि जी एस टी असू द्या, ह्याच्यापूर्वी व्हॅट आणि कुठल्याही काँग्रेसच्या काळात कर नव्हते.
बरोबर. आपण आपण आता आणखी काय या निवडणुकीत कुणाची हवा आहे? प्रणिती शिंदे, राम सातपुते का मोदी, राहुल?
अहो मला काय म्हणायचं आहे, आता हे आपापसात भांडण करण्यापेक्षा, वादविवाद करण्यापेक्षा जो पक्ष निवडून येईल त्या, त्या त्यांनी चांगलंच करावं जनतेचं. तू तू चांगला का मी भारी, मी भारी, कुठला पक्ष, माणसाची जनतेची मानसिकता बिघडू नका तुम्ही. आता हे जे करतील ते कोण निवडून येईल कुठला पक्ष, त्यांनी चांगलंच करायला पाहिजे जनतेचं. आधीच गरिबी, बेरोजगारी, पाऊस नाही, शेतकऱ्याचे हाल, मध्यमवर्गीयाचे हाल, सरकारी नोकऱ्या नाही, काही सुद्धा नाही. इतके लोक गरिबीनी हे, हे झालेत. काय आता हे आम्ही सुद्धा एवढं चांगलं असून पर्स विकतो, होती परिस्थिती माणसाला, पण हे जे कोणता पण पक्ष निवडून येऊ दे, त्यांनी चांगलं करावं जनतेचं मत. कुठलाही हे बघू नका उमेदवार कसा आहे असा कसा, आता भांडत बसायचं नाही. काय असेल ते तुमच्या मनानं कुणाला द्यायचं द्यायचं. निवडून आल्यानंतर ज्या पक्षानं मोदी येऊ दे, नाही तर प्रणिती शिंदे येऊ दे, नाही तर कुणी यांना येऊ दे, सगळ्यांनी जनतेचं त्यांनी चांगलं करायला पाहिजे.
बरोबर आहे. मला सांग मला सांग बरं, तुम्ही फार तुम्ही फार बोलला पण विश्वास बसतोय का तुम्हाला की आपण ज्याला मत देतोय तो मुळात त्या पक्षात राहील का दुसऱ्या पक्षात जाईल, त्याची गॅरंटी आहे का?
हा हे माझं म्हणणं आहे. हा, गॅरंटी नाही, आजची नाही उद्याची नाही. एकदा दिले ना मत मागायला आले ना पुन्हा फिरकत नाहीत हे लोक, नाही अजिबात फिरकत नाहीत. अहो सोलापूरला तर इलेक्शन झालेले पैसे सुद्धा दिले नाहीत आम्हाला प्रणितीच्या वडिलांनी.
थांबा थांबा थांबा.
मला तर मला तर असं वाटतं की नरेंद्र मोदीचं नरेंद्र मोदीचं म्हणजे येते तर यायला पाहिजे, कारण की त्यांनी खूप करते तर म्हणजे देशासाठी जे बोलते ते करून करून दाखवतात ते.
यायला पाहिजे का? का वाटते सांगा, का करून दाखवलं
हो, करून दाखवतात म्हणजे हो चांगले ते म्हणजे महिलांसाठी भरपूर केलं आहे.
तुम्हाला वाटतं की हा,
अजून मोफत हॉस्पिटलमध्ये सगळ्या सोय वगैरे केली त्यांनी. हो मोद हो मोदी मोदी मोदीच.
त्यामुळे तुम्हाला वाटतं की मोदीच परत येणार? मोदीच येणार. सांगा काय वाटतं तुम्हाला? हे आता काय म्हटलं की पक्ष वगैरे बघू नका.
काय नाही, प्रत्येकाने पक्षाचा काय विषय नाही. भाजप सरकार जर आलं तर आता त्यांचंच राज्य आहे. पुढं आलं तर ते अजून जास्त सुधारणा करतील आणि दुसरं नवीन आले की त्याला वेळ लागेल.
बर, वेळ लागेल, बरं, त्यांना संधी दिली पाहिजे तुम्हाला.
हां हां आणि भाजपला संधी दिली तर त्यांचं फाउंडेशन तयार आहे, त्यामुळं भाजप.
तुम्ही सांगा.
भाजप येणं काळाची गरज आहे.
बर
मोदी सरकार आल्यानंतर देशात विविध प्रकारच्या सुधारणा होणार आहेत त्या आणि विकासाला चालना मिळणार आहे.
बर, तिसऱ्यांदा मोदींना संधी दिली पाहिजे.
हो, शंभर टक्के संधी दिली पाहिजे मोदीला.
आपण आता आणखीन काही इथले स्थानिक दुकानदार वगैरे आहेत त्यांना आपण विचारूयात किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना विचारूयात. तुम्ही मतदान करताय ना गेले अनेक वर्ष मतदान करताय का? तुम्हाला काय वाटतंय कुणा कुणाला मत दिलं पाहिजे, कोण विकास करू शकतोय? ठीक आहे, तुम्ही बोलणार का? बरं, आपण जरा थोडं थोडं पलीकडे जाऊ आपण रस्त्याच्या. आपण बघा त्या त्या महिला नागरिकांना अत्यंत उत्तम सांगितलं की तुम्ही पक्ष कुठला किंवा उमेदवार कुठला हे भांडू नका, ज्याला निवडून यायचं त्यांनी या, पण आल्यानंतर जनतेचा जो विकास आहे तो विकास तुम्ही करा, असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपण आणखीन काही इथले जे भागातले नागरिक आहेत, रिक्षावाले आहेत, किंवा त्यांना आपण विचारूयात काय कुणाची हवा आहे, प्रणिती शिंदेची हवा आहे का सातपुतेंची हवा आहे, मोदी विरुद्ध राहुल निवडणूक आहे, जनतेला काय वाटतंय या सगळ्याबद्दल?
सध्या जनतेच्या मनामध्ये ब आहे काँग्रेस प्रणिती शिंदे. कारण का माहिती आहे का, आम्ही गेले ब- पहिल्यांदा शरद बनसोडेला मतदान केलं, नंतर न जय सिद्धेश महाराजांना मतदान केलं. ह्या दहा वर्षात आम्हाला दोन्ही खासदार दिसले नाहीत, दिसले नाहीत.
बरोबर, निष्क्रिय राहिले
दुसरी गोष्ट, पंढरपूर पंढरपूरच्या जे सामान्य जनता लो- गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी कुठल्याही पक्षाने काय केलं नाही. आज महिना झालं मंदिर बंद आहे, तर माणसाला खायला अन्न मिळायची इतकी बेकार परिस्थिती आहे. बचत गटाचे हप्ते आहेत, बँकेचे हप्ते आहेत, त्याचा दंड व्याज भरावा लागतोय, कारण का मंदिर बंद आहे. भाविक भक्त आले तर आम्हाला धंदा होणार.
बरोबर.
हा,
त्याच्याकडे काय लक्ष नाही खासदाराचं.
काय सुद्धा नाही, कुणी काय केलेलं नाही.
नाही, मी भाविक आहे इथला.
भाविक आहे तो.
आणि दुसरी गोष्ट,
कुठला खासदार?
हा सोलापूर कोण आहे?
कुठल्या माढा ना, माढा.
हा माढा माढा आहे, पण सोलापूर आता आपण पंढरपूर जे बोलतोय ते सोलापूरमध्ये येत.
हो हां, मी माढा मतदारसंघातला माणूस.
तुम्ही माढा सांगा. बरं, इथलं अजून स्थानिक कोण आहे?
हां. आणि.
तुम्ही इथले पंढरपूरचे आहात, तुम्ही सांगा.
मी दत्तात्रय बडवे, पंढरपूर.
हां, मला तुम्ही सांगा. हे म्हणतात की मंदिर बंद आहे म्हणतात, महिनाभर भाविकांना त्रास आहे, पंढरपूरकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
सध्या
आतापर्यंत जे कोणी खासदार आले त्यांनी इथं लक्ष दिलेलं नाही.
अजिबात लक्ष दिलं नाही. मंदिराच्या कारभारावर कुणी बोललं नाही. मंदिर भाजप जे आहे फडणवीसनी नेमलेली. मंदिरात अनेक गैरप्रकार आहेत, पण कुणी बोलायला तयार नाही.
बर, कोणी बोलायला तयार?
हां, आणि वर मग फक्त महागाई वाढली, नाराजी आहे लोकांमध्ये.
बर,
शंभर रुपये का हजार रुपये गॅस झाला आहे.
बरोबर.
सर्वसामान्यांनी काय करायचं? आज सगळीकडे गेलं वातावरण आहे ती प्रणिती शिंदेच वातावरण आहे.
बरेचसे वातावरण
स्वतःहून लोक म्हणतात.
लोकांना बर
पूर्वी आम्हाला त्यांना सांगावं लागायचं, पण आता आम्हाला बोलवून सांगतात, यांना आम्ही तुमच्या प्रणितीला मत देणार.
बर देणार. म्हणजे थोडक्यात मोदींचं काही हवा नाही आहे किंवा सातपुतेंची इथं हवा नाही आहे.
हे हवा नाही म्हणून तर दोन दोन दिवस मोदी इथं सभा घ्यायला आलाय दोन दिवस.
बर, सभा घेत आहेत दोन दिवस. बर, तुम्ही सांगा.
दोन वेळा भाजपला मतदान करून फसलो, आता ह्या वेळेला फक्त पंजा.
बर, फक्त पंजा
हां, दोन वेळा खा लोकसभेला दोन वेळा भाजपच्या उमेदवारांना मतदान केलं, एकाही भाजपच्या जे निवडून आला खासदार झाला त्याचा चेहरासुद्धा नंतर कोणी पंढरपूरकरांनी बघितलं नाही, मीच नाही. त्याच्यामुळं आता फक्त प्रणितीताई शिंदे.
पंजा तिसऱ्यांदा काय हॅट्रिक नाही. पण लोक म्हणतात की मोदींकडे बघून मत द्या, मोदींनी तीनशे सत्तर केलं, राम मंदिर बांधलं, अजून सी ए केलं, हे हे मुद्दे आहेत का?
ते त्यांच्या ह्याच्यावर झाले, ते मुद्दा नाही.
का बेरोजगारी मुद्दा आहे, महागाई मुद्दा आहे,
बेमुजगा हे काय झालं आहे सध्या जे तुमच्यासारखे आमच्यासारखे जे सर्वसाधारण आहे त्यांच्याकडं मोदींनी काय केलेलं नाही, फक्त जे मोठे आहेत त्यांनाच मोठं केलेलं आहे, तर लहान आहेत ते लहान वर्ग लहानच राहिलेला आहे.
शेतकरी, बेरोजगारी, महागाई हे मुद्दे महत्वाचे आहेत.
शेतकरी, बेरोजगारी, महागाई ते ते मुद्दे त्याच्यानंतर त्याच्यावरच मतदान करणार.
ह्याच्यावर मतदान होणार? तुम्हाला तुम्ही सहमत आहे का? कुठल्या ह्याच्यावर मतदान होणार? होय, तुम्ही मतदान कशावर करणार? राम मंदिरावर करणार, शेत शेतीवर करणार, महागाईवर करणार, बेरोजगारीवर करणार?
आम्ही क
मुद्दा काय आहे तुमच्या दृष्टीने?
माझ्या दृष्टिकोनातून मुद्दा असा आहे की मोदींनी राम मंदिर केलं, तीनशे सत्तर केलं, नोटाबंदीसुद्धा केली, करप्शन त्यामुळे संपलेलं आहे, केलेलं आहे. पण मोदींनी थोडंसं गरिबांकडे ध्यान द्यायला पाहिजे, कारण महा महागाई खूप वाढलेली आहे. आम्हाला केंद्रामध्ये मोदी सरकारच पाहिजे, पण इथं सोलापूरच्या विकासासाठी प्रणिती शिंदेच पाहिजेत, कारण दहा वर्ष विकास दिसलेला नाही आहे. आज लोक म्हणतात रस्ते केले, हे केले, ते केले, का रस्ते गरीब खाणार आहे का? गरिबांसाठी काहीतरी कामधंदा, उद्योगधंदे बघायला पाहिजे, एवढं आपलं मत आहे बस. विकासासाठी प्रणितीला मत आम्ही देणार.
केंद्रामध्ये मोदी पाहिजे.
हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. मला वाटतं आपण बघितले मतमतांतर, एकीकडं काही जणांना असं वाटतंय की नरेंद्र मोदी जे आहेत यांनाच तिसऱ्यांदा संधी मिळाली पाहिजे, कारण त्यांनी काम चांगलं केलेलं आहे आणि भारत जो आहे तो विकसित होईल. काही लोकांचं म्हणणं आहे की नाही, मोदींचे जे खासदार आहेत दोन्ही दहा वर्ष ते निष्क्रिय राहिलेले आहेत, विशेषतः पंढरपूरसारख्या भागाकडे त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे यावेळेस प्रणिती शिंदे जे आहेत त्यांनाच आम्ही मत देऊ. सगळ्यात महत्त्वाचं एका नागरिकांनी फार चांगलं सांगितलं की मोदींनी तीनशे सत्तर केलं, राम मंदिर केलं, सी ए केलं, हे चांगलंच केलेलं आहे, भले ते तिकडं असावेत, पण त्यांनी महागाईकडं, बेरोजगारीकडं, शेतीकडं दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांनी जरा सर्वसामान्य माणसाच्या या मुद्द्यांकडे लक्ष द्यावं. त्यामुळे वरती मोदी सरकार जरी असलं तरी खाली प्रणिती शिंदे पाहिजे, असं एक तिसरं मत जे आहे ते ऐकायला मिळालं. त्यामुळं पंढरपूरमध्ये मतमतांतर आहेत, कुणाची हवा आहे सांगता येत नाही. दोन्ही बाजूंकडून राम सातपुते असेल किंवा प्रणिती शिंदे, भाजप किंवा काँग्रेस ह्यांच्यामध्ये एक प्रकारे काटेकी टक्कर आहे. तुम्हाला या प्रतिक्रिया पंढरपूरकरांच्या कशा वाटल्या त्या तुम्ही जरूर कळवा, तुमचीही मतं कळवा. आणि हवा कुणाची, आपण आणखीन वेगळ्या भागात जाणार आहोत, सोलापूर असेल किंवा इतर कुठले मतदारसंघ असतील, त्यातले वेगवेगळी गावं असतील तालुक्या ठिकाणं, तिथं जाऊन आपण नागरिकांच्या कार्यकर्त्यांशी बोलून आपण त्यांच्या ज्या भावना आहेत त्या जाणून घेणार आहोत. पण आज इथंच थांबूयात. bolbhidu hawa kunachi.